बदलापूर येथील अल्पवयीन मुलीवरील लैंगिक अत्याचार प्रकरण नुकतंच घडलं असताना आता अंबरनाथमध्येही एका अल्पवयीन मुलीचा विनयभंग झाल्याची घटना समोर आली आहे. बातमी पूर्ण पाहूया, त्याआधी तुम्ही H P N Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर या प्रकरणी अंबरनाथ पोलिसांनी गुन्हा दाखल करत आरोपीला बेड्या ठोकलेल्या आहेत. पस्तीस वर्षीय आरोपी संतोष कांबळे यानं नऊ वर्षीय मुलीला शौचालयात नेत तिचा विनयभंग केला होता. या प्रकरणी मुलीच्या आईनं काल अंबरनाथ पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केल्यानंतर पोलिसांनी गुन्हा दाखल करत आरोपीला अटक केलेली आहे. ही अल्पवयीन मुलगी सार्वजनिक शौचालयात गेली असता आरोपीनं तिला एका एक अश्लील व्हिडिओ दाखवत लैंगिक छळ केला होता. या आरोपीला न्यायालयात हजर केला असता पोलीस कोठडी सुनावण्यात आली असल्याची माहिती अंबरनाथ पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगन्नाथ कळसकर यांनी दिलेली आहे.
अंबरनाथ पोलीस स्टेशनला काल एक अ, गुन्हा दाखलेला दाखल झालेला आहे. एक अल्पवयीन मुलगी सार्वजनिक शौचालयामध्ये प्रतिविधीसाठी गेली असता त्या ठिकाणी असणारा आरोपी जो आहे कांबळे नावाचा संतोष आनंदराव कांबळे, वय पस्तीस वर्ष, याने त्या मुलीचा अ, तिला एक फिल्म दाखवली, जवळ घेतलं, तिला अ, तिचा विनयभंग केला. या प्रकरणी तिच्या आईने काल ज्यावेळेस आमच्याकडे तक्रार दिली, तात्काळ सदर प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि आरोपीला अटक करून कोर्टापुढे हजर करून त्याचा पी सी आर घेण्यात आलेला आहे. सदर गुन्ह्याचा तपास चालू आहे.